गांधीनगर येथील बाल्या गँगला कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर गांधीनगर येथील मारहाण, दहशत माजवणे, व्यापाऱ्यांना धमकावणे असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या बाल्या गँगला पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केले आहे. गांधीनगर पोलिसांनी हा प्रस्ताव तयार केला होता, त्याला पोलीस अधीक्षकांनी मान्यता दिली. यामध्ये टोळी प्रमुख प्रशांत उर्फ बाल्या व अर्जुन मिसाळ राहणार गांधीनगर कोल्हापूर, वेदांग शिवराज पोवार बिंदू चौक कोल्हापूर, महेश दुर्गा माने राहणार मोहिते कॉलनी कदमवाडी, अक्षय दीपक लाल चावला राहणार शिरूर चौक गांधीनगर अशी हद्दपार केलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आपल्या हद्दीतील सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्याचे प्रस्ताव तयार करून पाठवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी हद्दीतील सर्वच गुन्हेगारांची यादी तयार केली. सातत्याने गुन्हेगारी कारवाया करून दहशत माजवणाऱ्या बाल्या गँगने गांधीनगर पंचक्रोशीत दहशत निर्माण केली होती. गांधीनगर पोलिसांनी या टोळीवर हद्दपारीची कारवाई व्हावी यासाठी प्रस्ताव तयार करून तो पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. या प्रस्तावाची चौकशी करण्याची जबाबदारी चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांची नेमणूक केली होती. त्यांनी या टोळीने केलेल्या सर्व गुन्ह्याची माहिती घेऊन त्यानंतर हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता. पोलीस अधिकाऱ्यांनी हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो मंजुरीसाठी प्रांताधिकारी कार्यालयाकडे सादर केला. समाजात होत असलेल्या या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस आळा बसावा आणि सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांचे जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वजनिक हित लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बाल्या गँगच्या चौघांना 2 वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश वाढवले आहेत. त्यानुसार गांधीनगर पोलिसांनी या आदेशाची अंमलबजावणी केली आहे. हद्दपार झालेले गुन्हेगार काही दिवसांनी पुन्हा कोल्हापुरात येऊन लपून छपून वास्तव्य करीत असल्याचे प्रकार यापूर्वी अनेक वेळा उघडकीस आले आहेत. यामुळे हद्दपारीची कारवाई ज्याच्यावर झाली आहे ते गुन्हेगार जर जिल्ह्यात आढळल्यास त्यांची माहिती जवळच्या पोलीस ठाणे किंवा पोलीस अधीक्षक कार्यालयात माहिती द्यावी, असे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे.